आज कोणतीही चर्चा झाली नाही, पण रविवारी झालेल्या चर्चेनंतर सरकार दरबारी मात्र मोठ्या हालचाली झाल्या आहेत. मराठा समाजाच्या कुणबी नोंदी या चार गॅझेटमधून समोर येत आहेत आणि याच गॅझेटच्या आधारे मराठ्यांना सरसकट कुणबी आरक्षण मिळू शकतं. तर काय आहे गॅझेट आणि सरकार दरबारी कशा हालचाली सुरू आहेत जाणून घेऊयात.
हैदराबाद सातारा गॅझेटमध्ये अडकलं आरक्षण, जरांगेंची मागणी, सरकारची अडचण नवी. मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला तीन दिवस पूर्ण झाले, पण अद्यापही कोणताही तोडगा निघाला नाही. जरांगेंसोबत सरकारकडनं आतापर्यंत एकदा चर्चा झाली, पण त्यातही कोणता तोडगा निघाला नाहीये. मात्र एक नवा मुद्दा समोर आलाय, तो म्हणजे हैदराबाद आणि सातारा गॅझेटच्या आधारे सर्व मराठ्यांना कुणबी जाहीर करावं. शिंदे समितीनं घेतलेल्या भेटीत मनोज जरांगे पाटलांनी ही मागणी केली.
त्याची अंमलबजावणीच पाहिजे त्याची डायरेक्ट गॅजेटची.
पण हे त्याचा नियमामध्ये घालण्यासाठी कालावधी लागेल ना आम्हाला.
कशासाठी काय काय नेमकं करायचं?
नियम जर करायचे असतील तर ते नियम करून त्याची जी प्रक्रिया आहे काही
अरे बाबा, मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे,
नाही, हे बरोबर आहे तुमचं, सर्व आता ते म्हणणं बरोबर आहे.
तेवढ्या नोंदीचा आधार आहे.
जर तुमचं
सातारा स्टेट कोणतं गॅजेट आहे, तेवढा आधार आहे.
पण ते त्याचे त्याचं सूर्य तर मी सांगतो तुम्हाला, पण ॲटलीस्ट त्या प्रक्रियेमध्ये आम्हाला थोडासा कालावधी लागणारच आहे, नाहीतर नियम बनवता येणार नाही. सर्टिफिकेट आपण इश्यू केले.
मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे याच्या आधारे संपला विषय. काय करता दुसरं? तुम्ही अभ्यास केला तेरा महिन्यापासून, हो. तुम्ही अभ्यास केला, सगळं झालं. तुम्हाला जर ते म्हणले त्याचे अहवाल देऊन टाका, ते आम्हाला मराठवाडा सातारा हे द्या द्या जी पी एस. तेरा महिने झाला अभ्यास केलाय, अहवाल देऊन टाका मराठवाड्यातला मराठा.
जरांगे पाटलांनी केलेली मागणी ही प्रत्यक्षात पूर्ण करण्यात अनेक अडचणी आहेत. शिंदे समितीनं निजामकालीन दस्तऐवजातनं अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी शोधल्या. यातील दोन लाख अडतीस हजार ओबीसींचं जात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. हैदराबाद गॅझेटमध्ये नोंदी नसून केवळ आकडेवारी असल्याची माहिती समोर येते. आकडेवारी असल्यानं कोण कुणबी हे ठरवणं अवघड होऊ शकतं. यावर जरांगे पाटलांनी त्या गावातील नागरिकांचा सातबारा ग्राह्य धरावा असं म्हटलंय. फक्त सातबारा ग्राह्य धरून कुणबी ठरवणं हे प्रत्यक्षात अवघड आहे.
आणि ते स्क्रुटनी प्रचंड आहे त्याच्यामध्ये. तसं मराठवाडा जर सोडलं, निजाम स्टेट सोडलं, तर अन्य राज्यामध्ये लोकांची बाय नेम आयडेंटिफिकेशन आहे की नावानं नोंद आहे. पण मराठवाड्यामध्ये जे निजामांचं राज्य स्टेट होतं तिथं मात्र नंबर्स आहेत फक्त आपल्याकडे. आता त्या नंबरचं नंबरमध्ये स्क्रुटनी करून प्रत्येक नावाची त्यामध्ये व्हेरिफिकेशन करावं लागेल. पण तरी आता त्यातून काही मार्ग वेगळा निघू शकतो का? म्हणजे आपल्याला जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर, गाव स्तरावर आपल्याला काही मार्ग निघतो का स्क्रुटनी करण्यासंदर्भात, ज्यामुळे या कामाला गती येईल, असा पण ते त्यात कायदेशीर ते करता करता येईल का, म्हणून आपण आता ॲडव्होकेट जनरल साहेबांचं ओपिनियन घेतलं आहे. त्याच्यावर ते संदर्भात त्या बाबतीमध्ये त्यांनी आता अभ्यास करण्यासाठी थोडा वेळ मागितला.
मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समितीची स्थापना करण्यात आली. गेल्या तेरा महिन्यांपासून कुणबी नोंदी शोधण्याचं काम ही शिंदे समिती करते. कुणबी नोंदी शोधण्यासाठी चार गॅजेटच्या दस्तऐवजांचा आधार घेतला जातोय. यात सर्वात महत्त्वाचा दस्तऐवज म्हणजे हैदराबाद गॅझेट, ज्यात निजामकालीन नोंदी आहेत. यानंतर सातारा संस्थान, औंध संस्थान आणि बॉम्बे संस्थान यांच्याकडे असलेल्या नोंदींचा तपास केला जातोय. यातील हैदराबाद आणि सातारा संस्थांच्या गॅझेटच्या आधारे सर्व मराठ्यांना कुणबी जाहीर करावं असं जरांगे म्हणतायत. तर औंध आणि बॉम्बे संस्थांच्या गॅझेटसाठी वेळ देण्याची तयारी जरांगेंनी दाखवली.
येणार मराठ्यांकडून एक रुपया काढा, मराठा आंदोलन सोडत नाही. आणि मला किमान दोन तरी गॅजेट पाहिजे आत्ता, ते डायरेक्ट अंमलबजावणीच पाहिजे, त्याच्याशिवाय तुम्ही हटवू शकत नाही. मला तुम्हाला
हे हे तर मान्य आहे आपल्याला, तत्वतः मान्य आहे.
त्याला दोन दिवस पंधरा दिवस तुम्हाला जर याच्यात वेळ लागत असेल, मराठी मराठ्यांना नोंद येऊ दे, पण याच्यात एक घंटा सुद्धा वेळ देत नाही तुम्हाला. मी इथं मेलो तरी हरकत नाही. तिथे अंमलबजावणीच पाहिजे मला याची डायरेक्ट दोन्ही.
मराठा बांधवांना सरसकट कुणबी संबोधण्यास हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचा सपशेल नकार आहे आणि यामुळेच मंत्रिमंडळ उपसमितीसमोर कोर्टाच्या निर्णयांचा मोठा पेच निर्माण झालाय. हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टानं नेमकं काय म्हटलं होतं तेही बघूया. बाळासाहेब रंगनाथ चव्हाण यांना जात पडताळणी समितीनं दोन हजार एक मध्ये कुणबी प्रमाणपत्र दिलं होतं. त्यावर जगन्नाथ होले यांनी तक्रार दाखल केली. मात्र दाद न मिळाल्यानं जगन्नाथ होले मुंबई उच्च न्यायालयात गेले. यात महाराष्ट्र शासन आणि बाळासाहेब चव्हाण यांना प्रतिवादी करण्यात आलं होतं. सतरा ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती बी एच मार्लापल्ले आणि न्यायमूर्ती ए एस बग्गा यांनी निकाल दिला. या आदेशातील परिच्छेद सतरा मध्ये म्हटलंय की या प्रकरणात सदर प्रमाणपत्र मान्य केलं तर महाराष्ट्रात संपूर्ण मराठा समाज हा कुणबी म्हणून स्वीकारावा लागेल आणि असं झालं तर तो सामाजिक मूर्खपणा ठरेल. उच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात बाळासाहेब चव्हाण सुप्रीम कोर्टात गेले आणि तिथे त्यांनी उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलं. सुप्रीम कोर्टात न्यायमूर्ती बी एन अग्रवाल आणि न्यायमूर्ती पी के बालसुब्रमण्यम यांच्या खंडपीठानं पंधरा एप्रिल दोन हजार पाच रोजी निकाल दिला आणि सांगितलं की मुंबई हायकोर्टाचा निर्णय योग्य आहे, त्यात हस्तक्षेप करण्याची आम्हाला काहीच गरज वाटत नाही, त्यामुळे आम्ही ही याचिका खारिज करतो असं म्हटलं. दरम्यान आणखीन एक प्रकरण उच्च न्यायालयात गेलं, ते होते सुहास दशरथे विरुद्ध महाराष्ट्र सरकार यावर निकाल आला.
सहा ऑक्टोबर दोन हजार दोन खंडपीठ होतं न्यायमूर्ती मार्लापल्ले आणि न्यायमूर्ती एन व्ही दाभोळकर. या निकालातील परिच्छेद सेहेचाळीस म्हणतो की जात पडताळणी समितीकडे जी भूमिका मांडण्यात आली ती स्वीकारण्यात आली तर मराठा समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र द्यावं लागेल आणि असं केलं तर ते महाराष्ट्रातील वास्तविक सामाजिक व्यवस्थेच्या विरोधात असेल.
माझा म्हणजे मुद्दा सांगत होतो तोच मा तो होता की याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे जे ऑब्झर्वेशन आहेत, एका संभाजीनगरच्याच केसमध्ये त्यांनी काही ऑब्झर्वेशन दिलेले आहे, त्यामध्ये आता त्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या पलीकडे तुम्हाला जाता येत नाही, शेवटी तो सेट लॉ आहे. पण मग त्याच्यात राहून अधीन राहून आपल्याला ही जी काही हैदराबाद गॅझेटर संबंधामध्ये ती लागू करण्याची जी मागणी आहे ती सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला ओव्हरराईड नाही करता येणार. त्यामध्ये मग कायद्याच्या त्रुटीमध्ये कायद्याच्या चौकटीत बसूनच ते करावं लागेल. आम्ही अतिशय पॉझिटिव्ह विचार करतोय की ही कर करण्याची आवश्यकता आहे, परंतु आता हे दोन्ही माजी न्यायमूर्ती शिंदेसाहेब असतील किंवा ॲडव्होकेट जनरल आहेत आपल्या राज्याचे, त्या दोघांनाही आता हे सगळं अवगत केलेलं आहे आपण, त्यासाठी ते आता मार्ग काढतायत.
पण प्रश्न असा आहे, हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेटच्या अंमलबजावणीशिवाय माघार घेणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आहे. आठवड्याभराची मुदत सरकारला दिली, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा दिला. त्यामुळे आता सरकार काय भूमिका घेणार आणि कायदेशीररित्या कसा तोडगा काढणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.